महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत वाद आणि कुरघोडीचं राजकारण चालतं अशा बातम्या सातत्यानं ऐकायला मिळतात. मागील काही दिवसांपासून निधी वाटपावरून जोरदार नाराजी सुरू आहे. नगरविकास खात्याचा निधी फक्त शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांना दिला जातो असा सूर उमटत असताना आता नगरविकास आणि नियोजन विभागाच्या निधीबाबत मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत.
मुख्यमंत्री महोदयांनी हस्तक्षेप करण्यासाठी बाकीच्या खात्यांवर वॉच ठेवला आहे असं मला अजिबात वाटत नाही.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नगरविकास खात्यावरून एकनाथ शिंदेंना वेसण घातल्याचं बोललं जात आहे. नगरविकास विभागातील मोठ्या निधी वाटपासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मंजुरी बंधनकारक करण्यात आली आहे. म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या सहीशिवाय आता नगरविकास खात्याला कोणताही निधी वाटप करता येणार नाही. त्यामुळे Eknath Shinde यांच्या खात्याचा स्वतंत्र निधी वाटपाचा अधिकार आता मर्यादित झालाय. आगामी निवडणुकीच्या वेळी शहर भागात मोठ्या प्रमाणात निधी वाटप होण्याची शक्यता. हा निधी तिन्ही पक्षांमध्ये व्यवस्थित वाटला जातो की नाही यावर फडणवीसांची नजर असणार. नगरविकास विभागाच्या मोठ्या निधी वाटपासाठी आधी एकनाथ शिंदेंची स्वाक्षरी होणार, त्यानंतर ती फाईल मुख्यमंत्री फडणवीसांकडे जाईल. मुख्यमंत्र्यांनी स्वाक्षरी केल्यानंतरच निधी वितरित केला जाईल. एकनाथ शिंदेंच्या सढळ हस्ते पैसे खर्च करण्याच्या सवयीला अंकुश लावल्याची चर्चा.
मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते की नाही मी अजून माहिती घेतली नाही, पण आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत. बैलगाडीचे मालक सध्या Devendra Fadnavis आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळे नागपूरकरांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे.
कसं आहे, मगाशी सकाळी मला कोणीतरी एक प्रश्न विचारला की असा एक शब्द वापरला की नगरविकास खात्यामध्ये ढवळाढवळ केली. तर मी असं म्हटलं की त्या फाईलवर असं लिहिलंय का की मी नगरविकास खात्याच्या कामामध्ये ढवळाढवळ करण्यासाठी हे सगळे अधिकार माझ्याकडे घेतले आणि सही केली. माझं मत एवढंच आहे की तुम्ही जो अर्थ लावाल तो शेवटी पत्रकारितेतला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण कुठेही मुख्यमंत्री महोदयांनी हस्तक्षेप करण्यासाठी बाकीच्या खात्यांवर वॉच ठेवला आहे असं मला अजिबात वाटत नाही.
नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन खाती महत्त्वाची मानली जातात. यापैकी ग्रामविकास हे खातं भारतीय जनता पक्षाकडे आहे, तर नगरविकास हे खातं एकनाथ शिंदेंकडे. नगरविकास खात्याच्या माध्यमातूनच विविध योजनांचा पैसा हा आमदार आणि महानगरपालिका नगर परिषदेमधील नगरसेवकांना पुरवला जातो.
मात्र अलीकडच्या काळात या खात्याकडून केवळ शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार आणि नगरसेवकांनाच रसद पुरवली जात असल्याचं बोललं जात आहे. पावसाळी अधिवेशनात काही आमदारांनी थेट मुख्यमंत्र्यांकडेच याबाबत तक्रार केली होती. नगरविकास खात्यामार्फत शिंदेंच्या शिवसेनेला जास्त निधी मिळतो. निवडणुकीपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंग होण्याची शक्यता. बाहेरून येणाऱ्या नगरसेवकांना एकनाथ शिंदेकडून सढळ हस्ते निधी वाटप होऊ शकतो. शिवसेनेची सत्ता असलेल्या महानगरपालिकांमध्ये नगरविकास खात्याचा निधी मोठ्या प्रमाणावर वितरित होतो. या माध्यमातून शिंदे गटाच्या आमदार आणि नगरसेवकांना आर्थिक रसद पुरवली जाते.
त्यांचा कोऑर्डिनेशन खूप चांगला आहे मुख्यमंत्री साहेबांचा आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा. तर मला वाटतं खूप जास्त याच्यावरती काही फरक पडणार नाही, कारण शेवटी सरकार चालवायचं आहे तर सगळ्यांचं कोऑर्डिनेशन एकमेकाचं ठेवायचं असते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मला वाटतं याचा जास्त काही फरक पडणार नाही.
तिन्ही पक्षामध्ये उत्तम समन्वय आहे, महायुतीमध्ये अद्वल आहे. सरकारी कामकाज काय पद्धतीने करावं, निधीचं वाटप काय पद्धतीने करावं, हे करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव, मुख्यमंत्री अजितदादा सक्षम आहेत. मी सरकारमध्ये नाही आहे, सरकार पक्षाचा मी प्रदेशाध्यक्ष आहे, त्यामुळे सरकारच्या दैनंदिन प्रक्रियेमध्ये माझा सहभाग असण्याचं काही कारण नाही.
मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळणाऱ्या फडणवीस यांनी शिंदेंच्या सढळ हस्ते निधी वाटप करण्याच्या पद्धतीला लगाम घातल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यापूर्वी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळातील मित्रपक्षांच्या मर्जीतील ओएसडी आणि पीएच्या नियुक्त्याही नाकारल्या होत्या. त्यामुळंच आधी मित्रपक्षात नाराजीचं वातावरण होतं. त्या निर्णयानंतर आता निधी वाटपावरही थेट मुख्यमंत्री कार्यालयाचं नियंत्रण राहणार असल्यानं महायुतीतील अंतर्गत संघर्ष नव्या वळणावर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या पार्श्वभूमीवर महायुतीतील सत्ता संघर्ष, नियंत्रण आणि स्वायत्ततेचा खेळ अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह दिसतायत. सुशांत सावंत, Pudhari News, मुंबई.